श्रोते हो नमस्कार. स्पेक्ट्रम कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमात ऐकूया Creatosphere मधील नाशिकचा तारा. मुंबईमध्ये एक ते चार मे दरम्यान आयोजित Waves दोन हजार पंचवीस या पहिल्या जागतिक दृकश्राव्य शिखर परिषदेमधील Creatosphere Challenge स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त करणाऱ्या नाशिकच्या Creator शीतल शिंदे यांच्याशी कार्यक्रमाचे सादरकर्ते शैलेश माळोदे यांनी साधलेला संवाद.
तकनीक और संस्कृति का संगम, आपके हर दिन को सशक्त बनाने के लिए। नमस्ते, मैं सानवी हूँ, आपकी डिजिटल साथी जो संस्कृति और तकनीक को जोड़ती है। मैं आपके दैनिक जीवन का हिस्सा बनने के लिए यहाँ हूँ। चलिए साथ मिलकर एक नया कल बनाते हैं।
श्रोते हो, या सानवीशीच आज आपण चर्चा करणार आहोत एफ एम एकशे एक पूर्णांक चार AKASHWANI नाशिकच्या या स्पेक्ट्रम कार्यक्रमामध्ये. काय म्हणालात? हिंदीमध्ये बोलणारी सानवी स्पेक्ट्रममध्ये? स्पेक्ट्रम मराठी इंटरव्ह्यू आहे ना, मराठी मुलाखत असते त्याच्यामध्ये. हो, मराठीच मुलाखत असणार आहे, कारण या सानवी बरोबर आपण बोलणार आहोत जी multilingual A I generated अवतार आहे आणि या अवतारची जनरेटर Creator आज आपण आमंत्रित केलेलं आहे तिला आकाशवाणीच्या या स्टुडिओमध्ये. आणि त्या सानवीचं म्हणजे ए आय क्रिएटरचं नाव सानवी नाही तर ते आहे शीतल शिंदे आणि ती आपल्या नाशिकची एक प्रसिद्ध Creator आहे आणि तिला Waves दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये जे पहिलं संमेलन भरलेलं होतं, जागतिक संमेलन, त्यामधल्या Creatosphere Challenge नावाच्या कॉम्पिटिशनमध्ये पहिला क्रमांक मिळालेला आहे, पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे याच सानवीच्या निर्मितीसाठी. तर welcome Saanvi, sorry welcome Sheetal Shinde in the studios of Akashvani Nashik. Sheetal, हे सानवी तर एकदम अफलातून प्रकरण आहे. लोकांना हे तर आपण ऑडिओच ऐकवलं आहे, वास्तवतः हे एक व्हिडिओ आहे ना अडीच मिनिटाचा.
हो सर.
मग हा व्हिडिओ कसा तयार झाला आणि याला पहिला क्रमांक कसा मिळाला? आपण उलटी सुरुवात करणार आहे बरं का. मला पहिल्यांदा हे जाणून घ्यायचं की व्हिडिओची सुरुवात कशी झाली.
कशी झाली म्हणजे आता सानवी सानवी तर इतकं एक सिम्पल नाव होतं की मला वाटलं की हा नाव असं पाहिजे की जे लोकांची रिलेटेबल पण पाहिजे. येस, कल्चर आहे, रूटेड आहे मी तर गॉडेस लक्ष्मी.
हम्म.
मी म्हटलं की चला देवाच्या नावानेच हा नवीन वर्षाची सुरुवात करू आणि ए आय अवतार तर पहिलाच आहे तर बनवून बघू.
वा.
आणि तर सानवी तिचं नाव मी त्याच्यावरून घडवलं आणि तिला बनवण्याचा इंटेन्शन माझा खूपच सिम्पल होता की तिने प्रत्येक भाषा बोलायला पाहिजे.
हम्म.
आणि आताचं जे वेव चालू आहे ए I technology, हे ए I tools इतके आले आहेत, तर ए आय टूल्सचा वापर करून मी विचार केला की आपण पण एक अवतार बनवला तर कसं होईल, तर आपण पण एक बनवून बघू चला.
हम्म. हम्म.
त्या हिशोबाने मी स्टार्ट केलं आणि छोटे छोटे कॉन्सेप्ट्स माझ्या माइंडमध्ये होते की जर टेक्नॉलॉजी आहे, लोक स्मार्टफोन वापरतात, घरात स्मार्ट टी व्ही आहे, स्मार्ट फ्रीज आहे, सगळे स्मार्ट गोष्टी आहे, पण लोक टेक्नॉलॉजीला किती हंड्रेड पर्सेंट यूज करतात? लोक तर यूज नाही करत, कारण त्यांना अर्धी इन्फॉर्मेशन आहे, त्यांना पूर्ण इन्फॉर्मेशनच नाही आहे टेक्नॉलॉजीची.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर ती इन्फॉर्मेशन जर त्यांना अंडरस्टँड करून घ्यायची असेल, रिलेटेबल करून घ्यायची असेल, तर ती एक मीडियम पाहिजे त्यांना, कोणीतरी एक समजवणारं पाहिजे. तर ते समजूत घालण्यासाठी हा एक अवतार आहे जी तुमच्या भाषेमध्ये बोलेल आणि तुमचीच जे क्वेरीज, क्वेश्चन्स, कॉम्प्लेक्स इन्फॉर्मेशन्स असतील जे तुम्हाला नाही समजत ते तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये सिम्पल वेमध्ये समजवेल. तुम्ही तिला विचाराल की मला बिझनेस सुरू करायचा आहे, तर मी बिझनेस सुरू करायला काय माइंडसेट पाहिजे माझा किंवा काय गोष्टी पाहिजे, ती तुम्हाला धडाधड तुमच्या भाषेमध्ये इझी वेमध्ये तसे उत्तरं देईल की हे हे तुम्ही करा आणि इथून तुम्ही स्टार्ट करा. म्हणजे तुम्हाला कुठे थांबू नाही देणार ती.
हम्म.
जिथे लोकांना भीती आहे टेक्नॉलॉजीची की आता स्मार्टफोन आले, आता ए आय आले, तर आता मी कुठे जायचं, आता माझं तर जॉब जाईल, माझं हे जाईल, लोकांच्या मनात ॲक्च्युली खूप भीती आहे, आहे अजूनसुद्धा आहे.
भीती आहे.
कारण मी स्वतः एक व्ही एफ एक्स आर्टिस्ट आहे आणि दहा प्लस इयर्सचा एक्सपिरियन्स आहे मला ॲनिमेशन, गेमिंग, व्ही एफ एक्समध्ये.
पंधरा वर्ष ना?
ऑलमोस्ट <laughs> ऑलमोस्ट हा बोलू शकतात.
<laughs>
हा एक्सपिरियन्स तर होताच. म्हटलं एक्सपिरियन्स आहे, मग या गोष्टीला ए I through जर मी एनकॅश करू शकते, नॉलेज आहे, स्किल सेट आहे, टूल्स माहिती नाही आहे ए आयचे, तर मी शिकते ना. कोणी शिकवायला नाही आहे तर आपण स्वतःला शिकू शकतो.
हम्म.
मी स्वतःच ट्रेन केलं स्वतःला, खूप आर एन डी केलं, सगळं शिकली, चेक केलं, टेस्ट केलं आणि त्या हिशोबाने असं बघितलं तर ए आय अवतार हा मी कधी लाईफमध्ये बनवला नाही आहे.
पण मुळात पहिल्यांदा लोकांना अवतार काय प्रकरण आहे सांग बरं जरा आधी.
<laughs> हां, अवतार म्हणजे लोकांना तर एवढंच माहिती असेल मला वाटतं की व्हॉट्सअपमध्ये जे आपण चेहरा बदलून लावतो तोच एक अवतार आहे <laughs> की मी छान दिसायला पाहिजे किंवा मी कार्टूनिक वेमध्ये मी कसं दिसेल. तर अवतार असं आहे की आता रिअलमध्ये जर ही व्यक्ती तुमच्यासमोर असेल आणि ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कोणी शेअर करत असेल आणि तुम्ही तिला प्रश्न विचारू शकता, तुमच्याशी इंटरॅक्ट करू शकते. एक ऑटोनॉमस अवतार, ऑटोनॉमस अवतारचं इंटेन्शन असं आहे की म्हणजे तुम्ही तिला काही प्रश्न विचाराल ती तुम्हाला ॲज अ सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये जसं गुगल आहे, chat G P T answer देतो, ही व्हॉईसमध्ये तुम्हाला उत्तर देते.
हम्म.
तर मग ती इन्फॉर्मेशन इझी.
म्हणजे ही एक प्रकारची आपल्याला ऑगमेंटेड रियालिटीमध्ये आपण पोचू.
ॲब्सोल्युटली. तुम्ही बोलू शकतात की तुम्ही ही गोष्ट म्हणजे नुसतं टेक्नॉलॉजीमध्ये नाही बघत आहे, पण तिला तुम्ही लाईव्ह फील करतात आहे, तुम्ही इंटरॅक्ट करतात आहे in real world.
हम्म. Okay Sheetal, मला तुला अजून विचारायचं, पण पहिल्यांदा मला लोकांना हे सांगायचं की Creatosphere Challenge नावाची एक मोठी कॉम्पिटिशन भरवण्यात आलेली होती आणि एक मे पासून चार मे पर्यंत मुंबईमध्ये जिओ सेंटरला ऑर्गनाईज केलेल्या या समिटमध्ये तिला यासाठीचं पहिलं पारितोषिक मिळालेलं होतं आणि तिने तयार केलेली सानवी हिने पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचं स्वागत केलेलं आहे. सानवी मला सॉरी शीतल, बघ how the effect is. Sheetal, मला हे सांग की हे चॅलेंज आहे आणि त्यामध्ये तुला पार्टिसिपेट करायचं आहे, हे तुला केव्हा कळालं, कसं कळालं and how do you complete this project? पण हे सांगताना अडीच मिनिटाचा व्हिडिओ आहे, छोटा व्हिडिओ आहे, पण माहिती खूप जास्त आहे, तशीच कमी शब्दामध्ये जास्त माहिती सांगायची आहे.
Okay, perfect. ही जी चॅलेंज होती ही मला वाटतं मिनिस्ट्रीनी सप्टेंबरमध्येच त्यांनी लॉन्च केलं होतं की असं एक क्रिएट इन इंडिया करणार आहे आम्ही आणि Waves आम्ही इंडियामध्ये आणणार आहे, कारण सगळे इंडियन क्रिएटर्सनी बाहेर नको जायला, बाहेरच्या कंट्रीजला मी इंडियामध्ये घेऊन येईल, हा विजन होता प्राईम मिनिस्टरचा.
माहिती आणि सूचना मंत्रालय. हां. हम्म. हम्म. हम्म.
तर ही चॅलेंज आली आणि मुंबईची जी कंपनी आहे अवतार मेटा लॅब्स, त्यांनी मला अप्रोच केलं होतं की अशी चॅलेंज होणार आहे, तू कर, तुझं काम खूप छान आहे, आम्ही तुला लिंक्डइनवरती फॉलो करतो, तर तू करायलाच पाहिजे. मी म्हटलं ठीक आहे, मी कधी केलं नाही पण करू. मे बी डिसेंबर झाला, जॅन आला, सात जॅनला सबमिशन डेट होती. मी लास्ट फोर डेजमध्ये थोडं ब्रेनस्टॉर्म केलं की चला करून बघू, participation is important than winning. मी त्या माइंडसेटनी स्टार्ट केलं आणि लकीली मला एप्रिलमध्ये कळतंय की congratulations, I am one of the finalist. Winner आहे म्हणून नव्हतं कळलं, <laughs> पण I was invited to Waves Mumbai समिटमध्ये जे झालं होतं. ही अशी छोटीशी एक जर्नी होती की म्हणजे माझं इंटेन्शन नव्हतं की मी पार्टिसिपेशन करेल.
मग तिथे कसं केलं, म्हणजे Waves तू ऍक्च्युली कशा प्रकारे त्याची मांडणी केली?
तर तिथे आता जेव्हा मला कळलं की मी फायनलिस्ट आहे, तर अवतार मेटा लॅब्स आहे, त्या टीमसोबत मी वर्क केलं की त्यांचं असं होतं की हे खूप डिफिकल्ट आहे पण आपण करू, कारण हा खूप मोठा इव्हेंट अँड प्राईम मिनिस्टर स्वतः येणार आहे आणि ते विनर्स लोकांना भेट घालणार आहे.
हां. हम्म.
तर म्हणे जे विनिंग अवतार आहे त्याचा आपण तिथे हॉलोबूट ठेवू, जो इंटरॅक्ट करेल प्राईम मिनिस्टरसोबत, त्यांना welcome करेल.
हम्म.
हे इंडियामध्ये अजून कोणी केलं नाही आहे आणि ते सुद्धा ही टेक्नॉलॉजी बघून म्हणजे चक्कच पडतील की हे काय चालू आहे. तर मग थोडा डिफिकल्ट होता, टाईम क्रंच होता, पण हे आम्ही केलं. मुंबईची अजून एक कंपनी आहे गॅन ए आय, हे दोन तीन टूल्स आम्ही यूज करून मॉडेल ट्रेन केलं, त्याचं हॉलोबूथ सेटिंग वगैरे, मल्टिपल लँग्वेजेस तिला ट्रेन केले.
आणि स्पेशली वेव्हसाठी आम्ही तिला डिझाईन केलं होतं की फक्त हिंदी आणि इंग्लिशमध्येच बोलायचं म्हणून, <laughs> कारण सगळे तसेच असतील, तसं ते केलं होतं.
<laughs>
आणि सक्सेसफुली तो झाला आणि तिने प्राईम मिनिस्टर त्यांना welcome पण केलं. एक जवळजवळ दीड मिनिटाचा welcome आहे तो. ते उभे राहून ते ऐकतात, चक्क बघतात आणि मग मला प्रश्न विचारतात.
वा
सो it was amazing.
वा म्हणजे it was a very good opportunity to interact with Prime Minister also through Saanvi.
I know I know out of the world experience आहे, कारण at the first I was not interacting, मी नव्हती बोलत, माझा अवतार बोलतोय त्यांच्यासोबत. <laughs> तर मी बघतच राहिले की लिटरली म्हणजे ही माझी एक विजन आहे, ही आयडिया आहे, ती आयडिया बोलते आहे आणि मग ते मला ॲड्रेस करतात ते की चल बोल आता, तू काय बनवलंय सांग मला आता. आणि तिथून आमचं कॉन्व्हर्सेशन स्टार्ट होतं.
<laughs> वा,
म्हणजे so it was really something big.
very good, very good.
<laughs>
आता श्रोतेहो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही पक्की नाशिककर जरी असली तरी करिअरसाठी शी ग्लोब ट्रॉटिंग एक्झिक्युटिव्ह आहे, आर्टिस्ट आहे, व्ही एफ एक्स आर्टिस्ट आहे, पण मूलतः by education she is an engineer. Sheetal, मला तुझ्या अकॅडमिक जर्नीविषयी थोडक्यात सांग आणि त्यानंतर करिअरविषयी.
तर मी माझं एज्युकेशन ए पी पी हायस्कूलमधून झालं आहे, नाशिकच.
हां,
त्याच्यानंतर मी के के वाघमधून डिप्लोमा केला आहे ई एन टी सीमध्ये इंजिनिअरिंग. ते करता करता पॅरेलली मी ॲनिमेशनचं आर एन डी करतच होती आणि मला करायचंच होतं. इंजिनिअरिंगमध्ये चांगले मार्क्स आले आणि मी कॉल घेतला की मला ॲनिमेशनच करायचं आहे. तर मी मुंबईला वर्क स्टेशन म्हणून विलेपार्लेला स्टुडिओ आहे, तिथे मी कोर्स केला आणि मग ऑन the job म्हणजे शिकता शिकता मी ॲज अ ट्रेनी जॉब्स तिथून माझं करिअर स्टार्ट केलं. ते केलं, मग मुंबईत पाच वर्ष मी नोकरी केली. रामगोपाल वर्मा, प्राईम फोकस, मोठे मोठे डिरेक्टर्स लोकांसोबत मला काम करायला भेटलं ॲज अ लाईन प्रोड्युसर.
वाव. हम्म
ते झालं. नंतर मग मोबाईलची वेव आली, तेवढ्या वेळात अँड्रॉइड झाले, गेमिंग आलं. मग म्हटलं की चला आता गेमिंगमध्ये पण हात टच करू आपण.
हम्म
मग हैदराबादची एक कंपनी होती सेवन सीज म्हणून, तिथे मी पाच वर्ष पोस्ट प्रोडक्शन लीड होती, जिथे मी डेव्हलपर्ससोबत आणि आर्टिस्टसोबत मिळून काम करायची की एक गेम बनवण्यासाठी काय लागतं आपलं.
हम्म हम्म
आणि मग ते करता करता मग हॉलिवूडचं हे होतं, म्हणजे माझं एक ड्रीम होतं की माझं जे नाव आहे ते माझं प्रत्येक मूवीच्या एंड क्रेडिट्समध्ये यायला पाहिजे, म्हणजे बॉलिवूड, टॉलिवूड, हॉलिवूड.
<laughs> हा <laughs>
<laughs> तर मग हॉलिवूड पण पाहिजे होतं. मग टेक्निकलर ही बँगलोरची खूप मोठी कंपनी आहे, ड्रीम वर्क्स तिचं नाव होतं आधी.
हां हम्म.
तर त्याच्यामध्ये मी as a production manager join झाली आणि मोठे मोठे मूवीजवर काम करायला भेटलं. Spiderman, Marvel, Lion King, Mowgli, म्हणजे सगळे ऑस्कर विनिंग मूवीज होते ते, ज्याच्यामध्ये I got an opportunity to work.
Wow, very good, very good.
आणि सर्वात इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे जेव्हा मी आता हा लास्ट वन इयरला जॉब सोडून मी नाशिकला आली की आता बस झालं, आता घरी बॅक टू पेव्हेलियन, आता फॅमिलीला टाईम द्यायला पाहिजे.
तर मग जेव्हा मी नाशिक आली आणि हे अवतारचं झालं आणि मी मुंबईत होती, तर माझा जिथे जो हॉलो बूथ होता त्याच्या शेजारी व्ही एफ एक्स वॉल्ट म्हणून एक युनिट होता. तर तिथे माझा टेक्निकलरचा एक्स बॉस <laughs> तो मला बघून इतका शॉक आणि सरप्राईज की तू ह्याच्यासाठी कंपनी सोडून तू इथे आली अवॉर्ड घ्यायला.
हम्म.
<laughs> तर ते लिटरली इतके प्राऊड फील करत होते की ही सगळीकडे मला भेटवत होते की मी तिचा एक्स बॉस आहे, ही माझी एम्प्लॉई होती.
म्हणजे त्यांची ओळख अशा प्रकारे झाली.
तर दे वर सो प्राऊड. तर मला पण खूप छान वाटलं की माझे जितके ओल्ड कंपनीज होते हे सगळे बॉसेस मला बघू राहिले आहेत आणि they are seeing माझी ही जर्नी कुठून कुठे एंड होते आणि स्टार्ट होते. तर it was really amazing experience की हे एक पॅशन ड्रिवन आणि you know various इंडस्ट्रीजमधून जम्प करत करत मी ए आयमध्ये आली.
वाव.
सर, तुम्ही जे बोलले की इतके वर्ष मी बाहेर होती, ह्याचं रिझन असं आहे की बाहेर तर मी फिरली, म्हणजे मुंबई, हैदराबाद, बँगलोर झालं, मूवीजमध्ये नावं पण आले माझे, क्रेडिट्स पण आले, पण नाशिकमध्ये येऊन मी काही नवीन केलं ए आयमध्ये आणि नाशिक हे माझं जन्मभूमी माझ्यासाठी कर्मभूमी ठरली. एक नॅशनल अवॉर्ड नाशिकमध्ये येऊन भेटणं ही माझ्या आणि माझ्या परिवारासाठी इतकी मोठी गोष्ट आहे की मी इतकं हंबल, ऑनेस्ट ग्रॅटिट्यूड फील होतं मला त्या गोष्टीसाठी की खूप मोठी अचीवमेंट आहे.
हे एवढं सगळं होऊनही ती पक्की नाशिककर आहे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. मुंबईमध्ये आयोजित Waves दोन हजार पंचवीसमध्ये Creatosphere Challenge या स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या नाशिक कन्या असलेल्या शीतल शिंदे यांच्याशी आपण या स्पेक्ट्रम कार्यक्रमात संवाद साधलेला आहे. एक लाख रुपये रोख पारितोषिक, प्रमाणपत्र आणि पदक असं त्याचं स्वरूप होतं आणि शीतलने या संदर्भातली एक उत्स्फूर्त माहिती आपल्याला दिलेली आहे आणि याच्यातून भारत हा क्रिएटर इकॉनॉमीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उतरला आहे आणि त्याची क्रिएटर इकॉनॉमी वेगवेगळ्या प्रकारच्या अपॉर्च्युनिटीज सगळ्यांना उपलब्ध करून देईल आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण यंग पॉप्युलेशनमधलं म्हणजे शीतल शिंदे आहे. तिचं हे रोल मॉडेल सगळ्या आमच्या यंग लिस्नर्सना प्रेरणादायी ठरेल यात काही वाद नाही. म्हणूनच स्पेक्ट्रम कार्यक्रमात पुढील भेटीपर्यंत मी शैलेश माळोदे आता आपल्या सर्वांचा निरोप घेतो आणि तिच्याच या व्हिडिओमधल्या या छोट्याशा पीस सहित आपण स्पेक्ट्रममध्ये पुन्हा भेटूया. पुढील भेटीपर्यंत स्पेक्ट्रम कार्यक्रमात मी शैलेश माळोदे आपल्या सर्व श्रोत्यांचा निरोप घेतो. नमस्कार.
धन्यवाद। मैं सानवी, आपकी डिजिटल साथी, जो हर कदम पर आपके साथ है। याद रखें, जब तक हम साथ हैं, हर चुनौती का हल संभव है। मिलते रहेंगे एक नए कल के निर्माण के लिए।
आत्ताच आपण ऐकलात Creatosphere मधील नाशिकचा तारा, मुंबईमध्ये आयोजित Waves दोन हजार पंचवीस या जागतिक दृकश्राव्य शिखर परिषदेमधील Creatosphere Challenge स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त करणाऱ्या नाशिकच्या Creator शीतल शिंदे यांच्याशी कार्यक्रमाचे सादरकर्ते शैलेश माळोदे यांनी साधलेला संवाद. याबरोबरच आजचा स्पेक्ट्रम कार्यक्रम इथे समाप्त होतोय. नमस्कार.